मनमाड येथील दत्त मंदिर पुलाजवळ लाखो लिटर पाणी वाया. वाघदर्डी ते मनमाड या मेन जलवाहिनीला काही कारणास्तव दत्त मंदिर स्मशानभूमी पुलाजवळ मोठ्या प्रमाणात तडा गेल्याने गेल्या दोन दिवसापासून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. लाखो लिटर पाणी वाया जात असल्याने मनमाड नगरपालिकेने लवकरात लवकर वाया जाणाऱ्या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी मनमाडकर वासियांकडून होत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.